सध्या माझ्यासोबत आहेत karuna munde Sharma आणि काही दिवसांपूर्वी dhananjay munde यांनी एक अशी मागणी केली होती, त्यांनी असं एक वक्तव्य केलं होतं की आता आपल्याला पदमुक्त म्हणजे मंत्रिपदावरनं जरी बाजूला करण्यात आलेलं असलं तरीसुद्धा आपल्याला कोणतं ना कोणतं काम द्यावं, आपल्याला फार रिकामं ठेवू नये, अशा अर्थाचं त्यांचं वक्तव्य होतं. तर त्याच्याविषयी तुमची काय भूमिका आहे की धनंजय मुंडेंना पुन्हा एकदा मंत्री करावं का, किंवा त्यांना पक्षांतर्गत कोणती महत्त्वाची जबाबदारी द्यावी का, किंवा इतर जे जनतेच्या कामाच्या संदर्भाने कुठली महत्त्वाची पदं त्यांना दिली जावीत का?
जसे धनंजय मुंडेंनी सांगितलेलं आहे की मला रिकामा ठेवू नका, तो मी एकच म्हणते, ज्यांना काम करायचं आहे त्यांना कुठेही पदाची गरज नसतो. आणि आतापासून आता पण dhananjay munde आमदार आहे, तो काम करू शकता. तो आता वेळ आली आहे, रिकामा बसू नका, तुम्ही प्रॉपर्टी विका, एखादी प्रॉपर्टी विका. आणि जे परळीची जनता आहे, बीडची जे जनता आहे, कमी ते कमी ज्यांनी तुम्हाला खूप मोठा बल दिलेला आहे, सप-, स-, सहकार्य केलेलं आहे, गेले चाळीस पंचेचाळीस वर्ष पचून पासून तुम्हाला, अ, सत्ता मुंडे घराण्याची ठेवलेली आहे. तो आता तुमची वेळ आहे, तुम्ही रिकामे बसू नका. एखादी प्रॉपर्टी जरी विकली और बीडची जे शेतकरी लोक आहे त्यांना पन्नास पन्नास हजार कोटीची मदत सरसकट द्या तुम्ही. माझा मुलगा घरामध्ये बंद आहे, त्यांचे डोक्यावरती जरी काय परिणाम झाला तर dhananjay munde तू स्वतःला माफ करू शकणार नाही, लक्षात ठेवा. आणि जोपर्यंत तुझी बायको आज रोडवरती फिरत आहे रिकामी, आज माझा मुलगा रिकामा बसलेला आहे घरामध्ये, जोपर्यंत माझ्या मुलग्याला आणि मला न्याय मिळणार नाही तुला मी कोणत्याही पदावर जाऊ देणार नाही. आणि लक्षात ठेवा, तुझी आमदारकी सुद्धा मी रद्द करून दाखवणार आहे. नाचणारी गाणारी महिलांना हे लोकांनी, हे मंत्री लोकांनी, आमदार लोकांनी, काही आमदार मंत्री लोक आहे ज्यांनी नाचणारी गाणारी महिलांना पाच पाच, अ, क-, अ, पचा, प-, वीस वीस कोटीची प्रॉपर्टी करून दिलेली आहे, तीस तीस कोटीची प्रॉपर्टी करून दिलेली आहे. आणि जे शेतकरी लोक जे मतदानावर तुम्ही मोठे होताय त्यांना तुम्ही दोन हजार रुपये प्रति एकर देताय. अरे दोन हजार रुपयेमध्ये काय आहे?
कॅमेरामॅन प्रकाश समनेश पाठक, Zee चोवीस तास, मुंबई.
Zee चोवीस तास.